नुकतंच पावसाळी अधिवेशन संपलं आहे. मात्र या अधिवेशनात मोठ्या प्रमाणात राडा झालेला पाहायला मिळाला. एकीकडे विधान भवनात दोन पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारीचा व्हिडिओ समोर आला, तर नुकताच कृषी मंत्र्यांचा एक व्हिडिओ समोर आला असून राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर गंभीर आरोप केला असून पावसाळी अधिवेशनादरम्यान सभागृहात कामकाज सुरू असताना माणिकराव कोकाटे मोबाईलवर चक्क रमी खेळत असल्याचा व्हिडिओ आपल्या अधिकृत एक्स हँडलवर शेअर केला आहे. रोहित पवार यांनी व्हिडिओ पोस्ट करत म्हटलंय की राज्यात शेतकरी आत्महत्या हा चिंतेचा विषय बनला असताना आणि शेतीशी संबंधित अनेक प्रश्न प्रलंबित असताना कृषी मंत्र्यांचे हे बेजबाबदार वर्तन संतापजनक आहे. त्यांनी जंगली रमी पे आओ ना महाराज असा हॅशटॅग वापरत टीका केली. या व्हिडिओवर अनेक नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया देत संताप व्यक्त केला. रोहित पवार यांच्या या व्हिडिओवर विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका करत सभागृहात शेतकऱ्यांचे प्रश्न उपस्थित होत असताना मंत्र्यांचे असे वर्तन शेतकऱ्यांचा अपमान करणारे आहे. दरम्यान या प्रकरणावर माणिकराव कोकाटे यांनी अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. हा व्हिडिओ आणि त्यामुळे निर्माण झालेला वाद पाहता मंत्री काय प्रतिक्रिया देतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.